नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सत्र 2च्या भाग 3 मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आतापर्यंत आपण शिक्षणाच्या उद्देशाच्या सामान्य आकलनाविषयी चर्चा केली, म्हणजे तुम्हाला शिक्षणाचा उद्देश म्हणजे काय याबद्दल आपण चर्चा करत होतो. तर नवीन शैक्षणिक धोरण 2020 मध्ये नमूद केलेल्या अद्भुत मुद्द्यांचा आणि सार्वभौमिक मानवी मूल्यांमधील शिक्षणाचे तत्वज्ञान लक्षात घेऊन आपण काही नवीन निष्कर्ष काढले आहेत. शिक्षणाचा खरा उद्देश दुहेरी आहे, म्हणजे वैयक्तिक विकास आणि सामाजिक प्रगतीमध्ये योगदान देण्यासाठी क्षमता निर्माण करणे. मग या आधीच्या भागाच्या शेवटी आपण चर्चा केली होती की ज्ञान, इच्छाशक्ती आणि कृती या तीन पायऱ्या आहेत ज्यामुळे वैयक्तिक विकासाचा हा जो दुहेरी उद्देश आहे तो साध्य करण्यामध्ये आपल्याला यश मिळू शकते. तसंच राष्ट्रासाठी योगदान देता येतं. आता वैयक्तिक विकासाकडे येताना परत एकदा एक शिकाऊ म्हणून माझे विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी मी स्वतःला ओळखले पाहिजे, ह्याच्यावर आपण चर्चा केली. मग जर मी स्वतःला ओळखत नाही तर मी ते कसे विकसित करू शकतो? म्हणून आत्मज्ञान हा खरोखर वैयक्तिक विकासाचा प्रारंभ बिंदू आहे, असंही आपण चर्चा केली. असं म्हणतात की सगळ्यात जास्त नुकसान त्या माणसाचं असतं जो स्वतःला न ओळखता आपलं संपूर्ण आयुष्य घालवत असतो. पण मग आपण हा तोटा आहे असं का म्हणू शकतो? तुम्हाला काय वाटतंय परागजी ह्याच्याबद्दल?
येस, कारण तुम्हाला तुमची स्वतःची माहिती नाही, तुम्हाला तुमची क्षमता माहिती नाही, तुम्हाला तुमच्यात असलेल्या सक्षमतांची जाणीव नाही, तुमच्यात आत काय आहे हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःचा विकास करण्यासाठीचा उपयोग करू शकणार नाही. त्यामुळे हे साहजिकच आपला तोटा होतो.
अगदी बरोबर आहे. किती योग्य पद्धतीने परागजींनी परत एकदा सांगितलेलं आहे. आणखी काही उदाहरण आहे का तुमच्याकडे?
होय, आणि हे यासारखे आहे. उदाहरणार्थ तुम्ही सहलीला जात आहात, पिकनिकला जात आहात आणि तुम्ही सामानाने भरलेली एक बॅग घेऊन जात आहात. या प्रवासादरम्यान तुम्हाला जे काही वस्तू लागणार आहेत, तुमच्या बॅगमध्ये काय आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल, ओके, तर अगदी खरे. पण मग माझ्यासाठी हे सर्वात मोठे नुकसान कधी होईल, जेव्हा मी प्रवासाला जात आहे आणि मी माझ्यासोबतची जी बॅग घेऊन जात आहे, पण माझ्या बॅगमध्ये नक्की काय आहे हे मला माहिती नाही.
<laughs> अगदी अगदी बरोबर आहे. आणि जर आपण जीवनाकडे एक प्रवास म्हणून बघितलं परागजी, म्हणून आपण जर त्या दृष्टिकोनातून पाहिलं तेव्हा जेव्हा आपण जन्म घेतो, जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा असं दिसतं की या निर्मात्याने त्या मुलाला सर्व रत्नांनी, सुंदर क्षमतांनी, शक्तींनी, प्रतिभांनी संपन्न केले आहे. हे सर्व रत्नांसारखं आहे, आपण याबद्दल बोललो आहोत आधी. आणि मग त्याच्या पालकांना, तिच्या पालकांना ते मूल जे आहे ते सादर केलं गेलेलं आहे. त्याच्याकडे जे आहे ते त्याला त्याच्या आयुष्यात पुढे नेण्यासाठी पुरेसं आहे. पण मग जर एखाद्याला ते माहितीच नसेल की त्याच्याकडे काय आहे, तिच्याकडे काय आहे, तर त्याचा विकास होईल का आणि कशा पद्धतीने विकास होईल? म्हणून आपण विचार करणं महत्वाचं आहे की मी स्वतःला कसं ओळखू शकतो. व्हिडिओ एका मिनिटासाठी आपल्याला थांबवायचा आहे. तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा, तुमचं उत्तर लिहा आणि नंतर व्हिडिओ पुन्हा सुरू करा. मला माहित आहे की आपल्यापैकी कोणालाही स्वतःला कसं ओळखायचं याचं प्रशिक्षण दिलं गेलेलं नाहीये, त्यामुळे आपण खरोखरच तोट्यात आहोत. तर तुमच्याकडे काही अनुभव असतील आणि काही टिप्पण्या असतील की ज्यामुळे तुम्ही स्वतःला जाणून घेऊ शकत असाल. मग आता इथे परागजी आहेत, मी त्यांना विचारू इच्छिते, तुम्ही काय सांगू शकाल ह्याबद्दल?
शुअर, निश्चितच. तुम्हाला माहीत आहे की आपली पिढी खूप भाग्यवान आहे की आता आम्हाला ज्ञानाच्या एका विशाल महासागरात प्रवेश मिळाला आहे, जो आमच्या आधीच्या पिढ्यांनी निर्माण केला आहे. या ज्ञानामध्ये जीवनाच्या अनेक पैलूंचे ज्ञान समाविष्ट आहे.
ओके.
अगदी या आम्ही कोण आहोत यासह अनेक महान विचारवंत, तत्वज्ञ किंवा समाजशास्त्रज्ञ, शरीरविज्ञान आणि अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये अनेक महान विद्वानांनी मानव म्हणजे काय, आपण कोण आहोत आणि आपल्याला हे ज्ञान कधी मिळते याचे वर्णन करून ठेवलेले आहे.
ओके. ओके. वंडरफुल.
खरं तर हे समजून घेणे पूर्वीपेक्षा आताच्या काळामध्ये खूप सोपे झालं आहे.
ओके.
हे ज्ञान आता आपल्याला बोटाच्या टोकावरती एका क्लिकवरती आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ते आपल्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण माणूस म्हणून कोण आहोत हे समजून घेण्यास मदत करते.
बरोबर आहे. ओके.
आणि एकदा आपण कोण आहोत हे आपल्याला कळले की आपण आपल्यातील ज्या आंतरिक क्षमता आहे त्या बाहेर काढू शकतो किंवा बाहेर आणू शकतो, त्याला उभारी मिळू शकते.
ओके. अगदी बरोबर आहे.
आणि आपण त्या शक्तींबद्दल, त्या क्षमतांबद्दल आणि ज्या सक्षमतांबद्दल आपण बोलत आहोत आणि मग आपण खऱ्या अर्थाने स्वतःचा विकास साध्य करू शकतो किंवा विकास पूर्ण करू शकतो.
बरोबर.
म्हणून आपण कोण आहोत हे जाणून घेण्यासाठी आणि या ज्ञानाने आपण आपले उर्वरित आयुष्य कसे जगणार आहोत हे समजून घेण्यासाठी आपल्या स्वतःच्या संशोधनाद्वारे, अनुभवांद्वारे, त्यानंतर उपलब्ध असलेल्या ज्ञानाचा योग्य अभ्यास करणे अत्यंत इथे आवश्यक आहे.
Wow, so wonderful. तुम्ही अतिशय अर्थपूर्ण आणि योग्यरित्या समजावून सांगितलेलं आहे की हे का महत्वाचं आहे की स्वतःला जाणून घेणं. मग वैयक्तिक विकास आणि राष्ट्रासाठी योगदान हा दुहेरी उद्देश साध्य करण्यामध्ये तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. पण अजून काही तुम्हाला सांगायला आवडेल का परागजी?
नक्कीच. मला या विशिष्ट प्रश्नाचे थोडे वैयक्तिक उत्तर द्यायचे आहे.
ओके.
कारण अनेक वर्षापासून मी चिंतन आणि विचार विनिमय करत आहे. हे खूप सोपे आहे.
Okay.
हे एक अतिशय सोपे असे तंत्र आहे जे आपल्या स्वतःच्या वर्तनावर सखोलपणे विचार करायला आपल्याला भाग पाडते.
Okay. ओके.
जसं की ठराविक वेळा विशिष्ट परिस्थितीत तुम्ही कोणत्या पद्धतीने रिॲक्ट होता किंवा प्रतिक्रिया देतात, तुमची पद्धत तुम्हाला माहीत आहे.
Okay. ओके.
त्या विशिष्ट घटनेदरम्यान तुमची विचारसरणी काय होते, तसेच लोक तुम्हाला कसे समजतात, ते तुमच्याशी विशिष्ट पद्धतीनेच का वागत आहेत, तुम्हाला काही सुधारण्याची गरज आहे का, किंवा असे काहीतरी आहे जे तुम्हाला माहीत आहे, जे कमी करणे, जे तुम्ही करणे आवश्यक आहे.
Okay. Okay. ओके. आवश्यक आहे. ओके.
तर त्या त्या गोष्टी आहेत ज्या सहसा उपयुक्त असतात आणि चिंतन आणि विचार विनिमय त्यासाठी आवश्यक आहे.
Wow, so wonderful. Actually अगदी खरं सांगितलं तुम्ही की चिंतन करणं, रिफ्लेक्शन, कीप ऑन रिफ्लेक्टिंग. आणि मला असं वाटतं की आज आपण सुरू केलेल्या या अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या मॉड्यूलमध्ये चिंतन, ज्ञान या विषयावर एक छोटा विभाग सुद्धा आपण ठेवलेला आहे, कारण तो मुळात स्वतःच्या वास्तवाशी, स्वतःशी बोलणं आणि ते जाणून घेण्याचा एक वेगळा प्रयत्न आहे. तरी चिंतन किंवा चिंतनाची प्रक्रिया, रिफ्लेक्शन ज्याला आपण म्हणतो, जी तुम्ही म्हणालात ती आपण म्हणजे पुढे अभ्यासक्रमादरम्यान घेणारच आहोत, त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. कारण निश्चितपणे बरेच ज्ञान जे आपण बाहेर शोधतो ते आपल्याला आपल्या स्वतःमध्येच सापडतं आणि आपल्याला फक्त ते काय गरज असते, शोधायचं असतं, आपल्याला ते खोदून काढायचं असतं, ते समजून घ्यावं लागतं. आणि मला खात्री आहे की आपण कोण आहोत याच्या गूढतेची ही जी गुरुकिल्ली आहे <laughs> ती अभ्यासातून, चिंतनातून उघडली जाईल आणि नंतर आत्मज्ञान जे आहे ते स्पष्ट होईल, सेल्फ नॉलेज. आपण यावर विचार करण्यासाठी एक प्रश्न मी देऊ इच्छिते. मी फक्त माझे शरीर, विचार किंवा भावना आहे का? मग मी जेव्हा म्हणते की स्वतःला ओळखणे म्हणजे नक्की काय, म्हणजे नक्की काय ओळखायचं आहे? मी फक्त शरीर आहे, भौतिक शरीर आहे जे आता इथे आहे. जर ते असं असेल तर ते फक्त माझे काय आहे की विचार आहेत की नुसत्या माझ्या भावना आहेत, काय आहे मी नक्की काय आहे आणि माझ्यात आणि इतर सजीवांमध्ये काय फरक आहे? तुम्हाला माहिती आहे आजूबाजूला वनस्पती आहेत, प्राणी आहेत, कीटक आहेत, मी त्यांच्यापैकीच एक आहे का?
मुळात माझ्यात काय असं वेगळं आहे की जेणेकरून मला माणूस म्हणतात? इंटरेस्टिंग आहे, राईट? चला तर मग 2 मिनिटांचा वेळ काढूया. खरोखर कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला प्राण्यांपासून वेगळे करतात ह्याची आपण एक यादी तयार करूया. मुळात ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत पण प्राण्यांकडे नाहीत, कदाचित तो स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे जाणून घेण्याचा एक प्रारंभिक मुद्दा सुद्धा असू शकतो लिहिण्यासाठी. माणूस म्हणून आपल्यात कोणती वेगळी वैशिष्ट्ये आहेत त्याची तुम्हाला यादी लिहायची आहे. व्हिडिओ 2 मिनिटांसाठी तुम्हाला थांबवायचा आहे, तुमचं उत्तर लिहायचं आहे आणि परत ह्या व्हिडिओला तुम्ही सुरू ठेवू शकता. ठीक आहे, चला तर मग पाहूया की माणूस म्हणून आपल्यात असलेले वेगळे गुण किंवा शक्ती काय आहेत, याबद्दल सगळेजण काय विचार करतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर आता आपण बघूया की माणूस म्हणून आपल्यात असे कोणते गुण आहेत. ऑफकोर्स मिस्टर पराग इकडे आहेत, मी त्यांनाच विचारते की तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
ओके. तर एक शक्ती मला वाटते, विचारशक्ती, जी आपल्याला प्राण्यांपासून वेगळे करते.
ओके, ऑफकोर्स, अगदी मलाही अगदी तेच वाटतं की विचार करण्याची शक्ती ही नक्कीच आपल्याला प्राण्यांपासून वेगळं बनवते.
वेगळं करते. दुसरं आहे इच्छाशक्ती.
ओके,
आपल्या संवेदना आणि भावनांवरती नियंत्रण ठेवण्याची आणि आपल्याला पाहिजे तसे वागण्याची क्षमता.
वा, सुंदर, उत्कृष्ट, अगदी बरोबर आहे. कारण की काय आहे ना, बाकी सृष्टीत ती इच्छाशक्ती नाही, खरोखरच त्यांच्या अंतप्रेरणेनुसार ते हलत असतात, त्यासाठी ते प्रोग्राम केलेले असतात. <laughs> तुम्हाला काय वाटतंय, अगदी तसंच असतं ना?
येस, अगदी बरोबर आहे. मला विकसित भाषा सुद्धा देखील म्हणायचे आहे, की जे आपल्याकडे आहे आणि एक माणूस म्हणून आपण क्रिएटिव्ह आहोत, सर्जनशील आहोत.
बरोबर आहे. शीला, राईट राईट,
तर सर्जनशीलता ही एक दुसरं एक गुण असू शकतो जो आपल्याला प्राण्यांपासून वेगळा करतो.
Perfect perfect. अगदी भाष्य खरोखरच माणसाची निर्मिती आहे, कारण संप्रेषणाने तुम्ही क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या गोष्टी ज्या असतात ते व्यक्त करू शकता. तुमच्या भावना तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला संवाद साधता येतो आणि हे प्राण्यांसाठी उपलब्ध नाही आहे. ते ऑफकोर्स ते नक्की आवाज करतात, ते सिग्नल देतात, पण ते अत्यंत मर्यादितपणे आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल पाऊस येणार आहे, भूकंप होणार आहे, जंगली प्राणी आपल्यावर हल्ला करत आहेत, अन्न हवं आहे, पाणी आहे, या सगळ्या काही गोष्टी आहेत याबद्दल ते संकेत देऊ शकतात, आवाज करू शकतात. पण मग माणूस म्हणून आपण कठीण गोष्टींच्या वैज्ञानिक स्पष्टीकरणाकडे जाऊ शकतो, जे ते नाही करू शकत. आपण कविता लिहू शकतो, कलात्मक गोष्टी करू शकतो.
येस.
समजा घोडा येऊन कविता करत असल्याचं आपल्याला दिसलं आहे का? अजिबातच नाही. <laughs> मी तरी तसं काही ऐकलेलं नाहीये. तर खरोखर बोलण्याची शक्ती, विचार करण्याची शक्ती, सर्जनशीलतेची शक्ती, शोधण्याची शक्ती, शोध घेण्याची आणि मग योग्य शोध हा आणि चुकीचा, योग्य आणि चुकीच्यामध्ये फरक करण्याची इच्छाशक्ती, आपलं सतसत विवेक बुद्धी, खरोखरच या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला इतर सृष्टीपेक्षा वेगळ्या बनवतात. मग तर स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे जाणून घेण्यास मदत करण्यासाठी एक छोटीशी परत एक कृती करूयात, जेणेकरून आपण स्वतःला अधिक चांगल्याप्रमाणे जाणून घेऊ शकू. तर आपल्यात दडलेली आपली जी ताकद आहे हे ओळखणे हे तर सर्वप्रथम आहे, हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. तुमची ताकद जाणून घ्या आणि त्यांचा फायदा करून घ्या. मग एक मिनिटाचा आपण वेळ घेऊया. तुमच्यात असलेल्या दडलेल्या शक्तींची यादी तुम्हाला तयार करायची आहे. एक मिनिटाचा वेळ घ्या. I am sure तुम्ही स्वतःला ओळखता. पटापट तुम्ही तिथे लिहायचं आहे. ती जी यादी आहे ती तुम्ही पूर्ण करायची आहे. ऑलराईट, एक मिनिटाचा वेळ आहे यासाठी. ठीक आहे, आता तुम्ही तुमच्या ताकदीची संपूर्ण यादी तयार केली आहे, कदाचित पूर्ण केली असेल, अर्धी केली असेल. तुमची ताकद आणि तुमची स्थिती ओळखण्यासाठी तुम्हाला कदाचित अधिक वेळही लागेल, पण एका मिनिटापेक्षा जास्तही वेळ लागेल. पण आता आपल्याकडे वेळ जो आहे तो मर्यादित आहे. हे लक्षात ठेवूया की माणूस जो आहे तो एका झाडासारखा आहे. <laughs> जर त्याला फळांनी सुशोभित जो झाला असेल तर तो स्तुतीसाठी आणि कौतुकास पात्र आहे. तर आपण असे झाड आहोत ज्याला फळे लागतात. ऑलराईट, मग आपण प्रशंसनीय वृक्ष होऊया. अन्यथा काय होईल, एक निष्फळ झाड कशासाठी सरपण म्हणून वापरलं जातं. मग आपल्याकडे कोणती फळे असावीत? मानवी वृक्षाची जी फळं उत्कृष्ट, अत्यंत वांछनीय आणि प्रिय आहेत अशी फळं कोणती आहेत? तर त्यामध्ये आहे सरळ चारित्र्य, सदाचार म्हणजे सचोटी आपण ज्याला म्हणतो, एक चांगलं चारित्र्य. उदाहरण म्हणून सांगते मी, जो सत्यवादी आहे किंवा जो इतरांबद्दल सहानुभूती दाखवतो किंवा न्याय आणि न्याय्य मनाची एखादी व्यक्ती असेल, हे गुणधर्म आहेत. जसे की एक मेहनती व्यक्ती असेल, ही सर्व आपल्या झाडावरची काय आहेत, सुंदर सुंदर फळं आहेत.
फळे आहेत.
मग पुण्य कर्म करणारा व्यक्ती जो आहे, जो समजा इतरांच्या सेवेत गुंतलेला आहे, त्याला इतरांची सेवा करण्यात आनंद मिळतो, हे एक अतिशय पुण्याचे काम आहे. पुन्हा आणि त्याच्या झाडावर असलेले एक फळ आहेत ह्या सगळ्या गोष्टी. मग उत्तम उच्चार, आपले चांगले शब्द देखील आपल्या झाडावरची फळे आहेत. तर मी एक सुचवते की जसं इथे स्लाइडवरती तुम्हाला दिसत आहे की कृपया एक झाड तयार तुम्हाला करायचं आहे. एक झाड काढा आणि नंतर झाडावरती फळं काढायची आहे आणि त्यावरती तुमच्या सर्व शक्ती ज्या तुम्ही स्वतःसाठी ओळखल्या आहेत त्यांना कृपया त्यांना या झाडावर लिहा, कारण ती तुमच्या वृक्षावरील फळे आहेत.
आता दुसरे म्हणजे आपण काय केले पाहिजे, तर आपल्यातील कमतरता देखील ओळखल्या पाहिजेत. आणि मग कशासाठी म्हणजे, आणि कमकुवतपणा सहसा सामर्थ्याचा जो अभाव असतो अशा काही गोष्टी असतील, तो कमकुवतपणा प्रत्यक्षात नसू शकतो पण तुमच्याकडे आहे तर ते लिहायचं आहे. परंतु जेव्हा आपल्याकडे शक्ती नसते तेव्हा तेव्हा काय होतं, कमकुवतपणा येतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की तुमच्या कमकुवतपणा जाणून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तुमची ताकद जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमची कमतरता ओळखण्यासाठी थोडा वेळ घ्या. पण मग प्रश्न येतो की तुम्ही तुमच्यातील कमकुवतपणा कसा ओळखाल? <laughs> तर मला वाटतं की तुम्ही काही प्रश्नांचा विचार करू शकता. उदाहरणार्थ, मी काय चांगले करू शकत नाही, ओके, किंवा मी कशात चांगला नाही आहे, maybe those are the things I am not able to do properly. त्यामुळे कदाचित माझ्यात असलेल्या कमकुवतपणाकडे लक्ष वेधलं जाईल. म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगते, मला काही करायचं असेल आणि मग मला इतरांची मदत घ्यावी लागली, मग कशासाठी एकापेक्षा जास्त वेळा मदत घ्यावी लागली, अशा कोणत्या गोष्टी आहेत ते तुम्ही लिहून काढा. समजा माझ्यात बोलण्याची हिंमत नाही, मला स्टेजची भीती वाटते, स्टेज डेअरिंग माझ्यामध्ये नाही आहे, तर मला कशाची गरज आहे, तुम्ही मला ते करण्यास मदत करू शकता का, असे आपण इतरांना किती वेळा विचारतो. किंवा मला बोलण्यासाठी मंचावर ढकलून द्यावे लागतं का, की मी स्वतःहून जातो. म्हणून जर त्यांना मला एखाद्या गोष्टीसाठी एकापेक्षा जास्त वेळा मदत करावी लागली असेल तर कदाचित ती गोष्ट किंवा ती माझ्याकडे कोणत्या तरी प्रकारचा तो कमकुवतपणा आहे, किंवा कोणते प्रकल्प करताना किंवा काम करताना माझ्यातील शक्ती किंवा उत्साह कमी होतो का, कारण ती जर माझी ताकद असेल तर ते मी नक्की करेन. पण असं जर आपल्याला जाणवलं आणि एखाद्या गोष्टीचा कधीही आपल्याला कंटाळा येत नसेल तर ती माझी ताकद आहे. पण जर अशी एखादी गोष्ट असेल ज्यामुळे माझी ऊर्जा वाया जाते, म्हणून जर मला लेख लिहायला सांगितलं असेल तर कदाचित मला बरेच तास घालवावे लागतात, कारण ते मला नाही आवडत, maybe I am not pro in it, बरेच दिवस घालवावे लागतील कारण माझं पेन हलतच नाही. <laughs> त्यामुळे कदाचित ती माझी एक कमतरता आहे असं मी ओळखू शकते. तर आपण एक मिनटं घेऊया आणि मला पुन्हा माहिती आहे की ते कदाचित पुरे नसेल, पण एक मिनटं तुमच्यात काय असं वाटतं की हा कमकुवतपणा आहे, तो त्याच्यावरती तुम्ही विचार करायचा आहे. तुम्ही ह्याची सुरुवात करू शकता आणि अर्थातच तुम्ही तुमच्या कमकुवतपणाची अधिक विस्तृत यादी जी आहे ती बनवण्यासाठी पुढे चालू ठेवू शकता. पण आत्तासाठी एक मिनिटाचा वेळ काढूया आणि आपल्यातील कमकुवतपणा कुठला आहे असं जे तुम्हाला वाटत असेल ते आता तुम्हाला लिहायचं आहे. यासाठी एक मिनिटाचा वेळ तुम्हाला देण्यात आलेला आहे.
आणि आपल्यामध्ये कमकुवतपणा ओळखल्यानंतर त्याबद्दल आपल्याला दुःख करण्याची काही गरज नाही आहे. खरे तर ही अशी गोष्टी आहेत किंवा उद्दिष्टे आहेत ज्यावर आपण काम करू शकतो आणि त्याचे आपण ताकदीमध्ये रूपांतर करू शकतो, राईट? आता शेवटी आपला वैयक्तिक विकास कसा होतो आणि आता राष्ट्राच्या विकासात योगदान देण्यासाठी सक्षम होण्यासाठी NEPने सांगितल्याप्रमाणे शिक्षणाने आपल्याला राष्ट्र आणि जगाच्या विकासात योगदान देण्यास सक्षम केले पाहिजे. म्हणूनच आपण आपली नैतिक सक्षमता निर्माण केली पाहिजे, जे सध्याच्या समाजात सर्वात महत्त्वाचे आहे, जिथे नैतिक मापदंडांची नितांत गरज आहे. म्हणून आपल्या नैतिक गुणांचा विकास करून नैतिक क्षमता, सक्षमता राष्ट्रीय आणि जागतिक विकासात हातभार लावण्यासाठी खरोखरच अत्यंत आवश्यक असतात. कारण नैतिक सक्षमता आपल्याला आईन्स्टाईनने, डॉक्टर अब्दुल कलाम यांनी त्यांच्या स्वप्नात सांगितल्याप्रमाणे एका होका यंत्राचे पालन करण्याची क्षमता देतात किंवा ताकद देतात. <laughs> म्हणून नैतिक सक्षमता आपल्याला कोणत्या दिशेने कार्य करायचे आहे, ज्यामध्ये आपल्याला राष्ट्रसेवा आणि विकास करण्यासाठी आपली क्षमता विकसित करायची आहे ते सांगतात. कोणत्याही विकासासाठी इथे दोन मास्टर की आहेत ज्यांना आपण सरावात आणू इच्छितो आणि कोणतीही क्षमता निर्माण करू इच्छितो. तर पहिली मास्टर की आहे म्हणजे उदात्त काम करण्यासाठी उदात्तपणे वागा, ज्याला इंग्रजीमध्ये म्हटलेलं आहे act noble to become noble. त्यामुळे तुम्हाला जी काही क्षमता विकसित करायची आहे, जे काही सद्गुण, उत्तम गुण तुम्हाला तुमच्यात विकसित करायचे आहेत ते करा आणि ते केल्याने ती सक्षमता तुमच्यामध्ये विकसित होते. हे तुम्हाला आत्तापर्यंत कळलेलं आहे, हे तुम्हाला माहीत झालेलं आहे. म्हणजे एक छोटंसं उदाहरण मी इथे देऊ इच्छिते. मी धैर्यवान नाही, मला भीती वाटते आणि मला धैर्यवान बनायचे आहे. त्यासाठी शॉर्टकट आहे का? तुम्हाला काय वाटतंय? <laughs> काहीच नाही. तो एकच मार्ग असेल, ते म्हणजे तुम्हाला धैर्यानेच वागावं लागेल, भीतीबद्दल विसरून जावं लागेल. तसेच मला सत्यवादी व्हायचे असेल तर नेहमी सत्य बोला. मला दयाळू आणि प्रेमळ जर व्हायचं असेल तर प्रचंड करुणा दाखवा, कम्पॅशन दाखवा, प्रेम दाखवा, काळजी दाखवा, समज दाखवा. मग असं केल्याने काय होईल? उदात्त वागणं तुमचं समोर येईल. कुलीनता म्हणजेच उदात्तता हा आपला दुसरा स्वभाव बनतो आणि ही एक मास्टर की आहे. त्यामुळे act noble to become noble.
आणि दुसरी मास्टर की आहे दिवसेंदिवस हळूहळू, little by little, day by day. <laughs> म्हणून दररोज हळूहळू प्रगती करा. दिवसाच्या अखेरीस जेव्हा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनावर चिंतन करता तेव्हा तुम्ही पाहता आज तुमची किती प्रगती झाली आहे. तुम्ही स्वतःसाठी ठरवलेली जी उद्दिष्टे आहेत ते तुम्ही साध्य करू शकला आहात की नाही. तुमच्या कमकुवतपणाचे शक्तीमध्ये रूपांतर करण्यासाठी काही तुम्ही प्रयत्न केले आहेत का, की तुम्ही तुमचा दिवस असाच घालवला आहे? त्यामुळे तुमच्या आयुष्यातील एका विशिष्ट टप्प्यावर तुमची व्यक्तिरेखा तुम्ही कुठल्या टप्प्यावर आले आहात ते दाखवते. ऑलराईट, त्यामुळे हे लक्षात ठेवा, तुम्ही आजपर्यंत कसे जगलात ते दाखवते. त्यामुळे रोज आपले चारित्र्य हळूहळू हळू निर्माण होत असते. ते एकाच वेळी एकदम तयार होतं असं नाहीये. दररोज आपण जे काही सकारात्मक करतो किंवा नकारात्मक पद्धतीने करतो ते आपल्या चारित्र्याला आकार देत असते. हे तितकंच सोपं आहे. म्हणून जेव्हा आपण वैश्विक मानवी मूल्यांच्या शिक्षणाबद्दल आणि या विशिष्ट अभ्यासक्रमाबद्दल, मूल्य शिक्षण, मूलतत्वे या गोष्टींबद्दल बोलतो तेव्हा हे सर्व वैयक्तिक विकास आणि सामाजिक प्रगतीबद्दल आहे. NEP मध्ये ज्या दोन उद्दिष्टांबद्दल सांगितलेलं आहे त्याबद्दल सर्व विचारवंत बोललेले आहेत, त्यांनी चर्चा केलेली आहे. तर हा जो अभ्यासक्रम आहे तो वैश्विक मानवी मूल्यांबद्दल आहे. हा धर्मनिरपेक्ष अभ्यासक्रम आहे. हा एक कृतिशील आणि सक्षमता निर्माण करणारा कोर्स आहे. आपण आधी यावरती चर्चा केलीच आहे. त्याप्रमाणे हा अभ्यासक्रम जो आहे तो परस्पर संवादी आणि सहकारात्मक आहे. हा अभ्यासक्रम आपले व्यक्तिमत्व, जीवनाकडे पाहण्याची दूरदृष्टी विकसित करतो. हा कोर्स सरळ मार्गाने चालण्यावरती, सदाचरण ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करतो. वाकड्या मार्गाने आपल्याला <laughs> अजिबातच जायचं नाहीये. विविधतेत एकता, कृतीची एकता आणि किंवा सर्जनशीलता आणि शिस्तबद्ध या मार्गाने पुढाकार घेणे यावर आधारित वातावरण तयार करणे हे सुद्धा आपण या कोर्समधनं शिकत असतो. त्यामुळे आपले सौंदर्याप्रती आकर्षण वाढते. तुम्हाला आठवत असेल की आम्ही म्हणालो की सौंदर्याचे प्रशिक्षण कसे दिले जात नाही आणि सौंदर्याचे आकर्षण म्हणजे काय आहे ह्याच्याबद्दल पण आपण विचार करायचा आहे. तर ते खरोखरच आपल्याला पूर्ण मानव कसे बनवत नाही या पर्टिक्युलर विषयामध्ये वरती सुद्धा या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. पुढच्या भाग या अभ्यासक्रमात ज्ञानाची तहान आहे, ज्ञानपिपासा, त्यालाच वैज्ञानिक स्वभाव म्हणतात. ज्ञानाची तहान ही खरोखरच आपल्यातील एक नैतिक शक्ती आहे. मग तिला आपण कसे समृद्ध करू शकतो हा अभ्यासक्रम खरे सुख प्राप्त करण्याबद्दल आहे, क्षणिक सुख नाही.
म्हणूनच सामाजिक प्रगती आणि राष्ट्रीय विकासासाठी योगदान करणे कसं बनायचं <laughs> याबद्दल हे आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांचे या सुंदर कोर्समध्ये तर स्वागत करतच आहोत आणि आम्हाला आशा आहे की आपण एकत्र केलेला हा जो प्रवास आहे तो आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी खूप समृद्धी घेऊन येणार आहे. तुमच्यासोबत असण्याचा आनंद खूपच आहे आणि लवकरच आपण सेशन 3 मध्ये भेटणार आहोत. हे जे सेशन होतं हे होतं सेशन 2. ह्याच्यामध्ये आपण शिक्षणाचा उद्देश ह्याबद्दल चर्चा केलेली आहे. परागजी, तुमच्या सहभागाबद्दल धन्यवाद. आणि प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण लवकरच आता सत्र 3 मध्ये भेटणार आहोत, जिथे आपण तुमच्या पुस्तकातील पहिल्या धड्यावरती चर्चा करायला सुरुवात करणार आहोत. लवकरच भेटूया. धन्यवाद.